मंडळी, तुम्ही कधी विचार केलाय का की तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी खर्चिक उपायांची गरज नाही? आज मी तुम्हाला असे बिनखर्चिक वास्तू उपाय सांगणार आहे जे तुमच्या जीवनात पैसा, सुख आणि शांती घेऊन येतील. होय, आणि असे बिनखर्चिक वास्तू उपाय जे तुमच्या जीवनात सुखसमृद्धीही घेऊन येईल. चला जाणून घेऊया हे उपाय कोणते आणि ते कसे करावे याबद्दल सविस्तर माहिती. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वप्रथम आपल्या घराची स्वच्छता करा. वास्तुशास्त्रानुसार घरात साचलेली धूळ आणि कचरा नकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देतो. त्यासाठी काय करावं तर रोज सकाळी घर झाडून गंगाजल शिंपडावं. यामुळे vastudosh कमी होतो आणि सकारात्मकता वाढते. आणि दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे आपल्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ तुळशीचं झाड लावावं, कारण तुळस ही सुखसमृद्धीचं प्रतीक आहे आणि यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात येण्यापासून रोखली जाते. हे महत्त्वाचे दोन उपाय आहेत जे आपण बिना खर्चाने करू शकतो. याही व्यतिरिक्त आणखी कोणते उपाय आहेत जे आपल्या घरातील vastudosh कमी करण्यास मदत करते? सर्वात महत्त्वाचा आणि पहिला उपाय आहे जो बिना खर्चाने केला जाऊ शकतो. पूजेत तुपाचा दिवा वापरावा. होय, तुपाच्या दिव्यात तेलाच्या दिव्यापेक्षा देवतेच्या सात्विक लहरी आकृष्ट करून घेण्याची आणि प्रक्षेपण करण्याची क्षमता सर्वात जास्त असते. म्हणून आपल्या घरात जेव्हाही आपण दिवा लावतो तेव्हा तुपाचा दिवा लावावा. तुपाच्या दिव्याची ज्योत ही शांत झाल्यावरही त्याचा परिणाम वातावरणात 4 तास टिकतो, तर तेलाच्या दिव्याचा अर्धा तास टिकतो. तुपाच्या दिव्यातील लहरींच्या प्रक्षेपणामुळे जीवाची आत्मशक्ती कार्यरत होते. त्यामुळे पूजेत नेहमी तुपाचा दिवा वापरावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, वास्तूमध्ये कोणत्याही प्रकारची अस्वस्थता वाटू लागली असेल तर देवापुढे 24 तास अखंड तिळाच्या तेलाचा नंदादीप तेवत ठेवण्याची पद्धत आहे. त्यायोगे घरात हळूहळू शांतता प्रस्थापित होते असा बऱ्याच जणांचा अनुभव आहे. हा नंदादीप वाऱ्यानं चुकून विझला तर एवढं मनाला लावून घेऊ नये, तो पुन्हा लावावा आणि त्याला नमस्कार करावा. या नंदादीपाच्या वातीचं तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेलाच असावं. यामुळे वास्तूत राहणाऱ्या व्यक्तींना सुख मिळून दीर्घायुष्यही लाभतं असं सांगितलं जातं. शिवाय नंदादीपाचं तोंड पश्चिम व दक्षिण दिशेला कधीही ठेवू नये, ते हानिकारक मानले जातं. शिवाय घराच्या चारही दिशांना दिवे ठेवल्यास वास्तूतील सर्व दोष नष्ट होऊन ती वास्तू सुखकारक बनण्यास मदत मिळते. म्हणून दिवा तेवत ठेवल्यास त्या घरात आनंद आणि शांती निर्माण होते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर असं म्हणतात की जे व्यक्ती सूर्योदयापूर्वी उठून स्नान करते, त्यानंतर नेहमीची पूजा अर्चा करून स्वतःचा उद्योग करते, सूर्यास्तानंतर स्नान करून संध्याकाळी उत्तर पूजा करते, त्या घरात देवी लक्ष्मीचा कायम वास असतो. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवाव्या, कारण घर हे मंदिर आहे आणि यामध्ये अनेक देवी देवतांचा वास असतो किंवा शुभ ऊर्जेचा प्रवाह असतो. म्हणून मोठ्यानं बोलणं, वाद करणं, भांडणं करणं शक्यतो टाळावी. कर्कश आवाजातले संगीतही ऐकणं टाळावं.
मात्र आपल्या घरातील vastudosh दूर करण्यासाठी मंत्राचं पठण हे मोठ्यानं केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर वास्तू शक्यतो सकाळी आणि संध्याकाळी सुगंधी धूप फिरवावा आणि त्यावेळी कुलदेवता, वास्तुदेवता आणि पितर या देवतांचा मंत्र जप करावा. ही दैवते प्रसन्न होऊन वास्तूत चिरसंपदा, शांती, समृद्धी, मांगल्य प्रदान करतात. त्यासाठी कोणते मंत्र म्हणावेत तर ओम नमो कुलदैवताय नमः, ओम नमो वास्तुदेवताय नमः, ओम नमो पितृदेवताय नमः या 3 मंत्राचा जप केला जाऊ शकतो. याचबरोबर जर आपण पूजा करत असताना कोणी अतिथी आला तर ते शुभ मानले जातं. त्या अतिथीचा योग्य पाहुणचार करून त्याला खाण्यापिण्यास अवश्य द्यावं. सायंकाळी पूजा करताना एखादी सुहासिनी आली तर तिला हळद कुंकू द्यावं. ते अतिशय भाग्यशाली मानले जातं. आपल्या घरात साक्षात देवी लक्ष्मीनं प्रवेश केला असं समजून तिचा आदर करावा. एवढंच काय तर संपूर्ण घरात अधूनमधून गोमूत्र शिंपडावं. हे शक्य नसेल तर तुळशीचं पाणी किंवा हिंगाचं पाणी शिंपडावं. अगदी देवघरात सुद्धा हे पाणी शिंपडावं. यामुळे वाईट शक्तीचं निवारण होतं. त्याचबरोबर घराचा मुख्य दरवाजा हे वास्तूचे सर्वात संवेदनशील अंग मानले जाते. म्हणूनच महत्त्वाच्या कामाला निघताना दरवाजा स्वच्छ ओल्या फडक्यानं स्वतः पुसावा. यामुळे हमखास काम होतं असं सांगितलं जातं. शिवाय दरवाजा हा मंगलचिन्हांनी सजवावा. त्यात कलश, शंख, कमळ, ध्वज, चक्र, छत्र, श्रीफळ, पानं अशा मंगलचिन्हांनी दरवाजा सजवला जाऊ शकतो. शिवाय दरवाज्यात फुलं, आंब्याची पानं, भाताच्या लोंब्या यांचा हार दरवाजावर लावला तर तो सुकण्यापूर्वी काढून टाकायला विसरू नये, कारण लक्ष्मीच्या स्वागताकरता दरवाजा हा स्वागतोत्सुक असायला हवा. याचबरोबर घरातल्या गृहिणीने संध्याकाळनंतर घरातील मीठ, पीठ, साखर, दूध, दही यापैकी कोणतीही पांढरी वस्तू कोणालाही देऊ नये, कारण असं केल्यानं घरात त्या वस्तूंचा कायम तुटवडा भासू शकतो. मग आता आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहावी त्यासाठी काय करायला पाहिजे? तर घरात सुख शांती नांदावी यासाठी आपण पुढील मंत्राचा जप करू शकता. तो सलग स्त्रियांनी 6 दिवस रोज 28 वेळा करावा. मंत्र पुढील प्रमाणे: सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या श्लोकाचा जप स्त्रियांनी 6 दिवस रोज 28 वेळा केल्यानं आपल्या घरात नक्कीच शुभ अनुभव आपल्याला पाहायला मिळू शकतात. मात्र 6 दिवस हा मंत्र जप केल्यानंतर 7व्या दिवशी एका कुमारिकेस भोजनाला बोलवावं आणि तिला एखादे वस्त्र अर्पण करावे, तिच्याकडून कुंकू लावून घ्यावे आणि यामुळेच आपल्याला फार शुभ अनुभव पाहायला मिळू शकतात, असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. तर आपल्या घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा कायम टिकून राहावी, आर्थिक अडचणी आपल्याला त्रास देऊ नयेत यासाठी आपण हे साधे सोपे उपाय नक्कीच करून पाहू शकता. शिवाय हे उपाय बिनखर्चिक सुद्धा आहे.
त्यामुळे अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने हे केले जाऊ शकतात. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे vastudosh निवारणासाठी काही सोपे उपाय करता का आणि त्याचे तुम्हाला काय अनुभव आलेत कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.